काय झालं बोल. बोलते पप्पा मी उद्या अजितदादा बरोबर बारामतीला जातो आणि त्यांना तिथे ड्रॉप करणार आणि मग मी तिकडनं नांदेडला जाईल आणि मी हॉटेलमध्ये गेल्यावर मी तुमच्याशी बोलते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी म्हणलं काय झालं बोल. मी तुमच्याकरिता मी दादाशी भावाशी बोलतो, मी व्हिडिओ पाठवतो बघा बोललो. तर मी पाठवले व्हिडिओ बघितले दादाबरोबर, तर मी एकदम आश्चर्य झालो. ती बोलली की दादा आपण पुरा Maharashtra फिरतोय, कार्यकर्त्यांवर आपलं लक्ष नाही आहे, थोडंसं लक्ष द्या. तर बोले काय लक्ष द्यायला, पहिला लिंबू पाणी घेऊन ये. मग लिंबू पाणी घेऊन आले. बोलले बोला काय. तर बोले माझे पप्पा पस्तीस वर्ष काँग्रेसपासून आणि फाउंडर मेंबर आहेत आणि राष्ट्रवादीचे पहिला तालुका अध्यक्ष, कोणी लक्ष नाही दिलं, पप्पा टॅक्सी चालवतात. कोण आहे तुझे पप्पा? बोले चार टाइम मुंबईवर कमिटीवर आहे.
हो.
तर बोलते टॅक्सी चालवतो. तर कोण जाधव म्हणून त्यांची बॉडी झाली. त्यांना बोले फोन लावतो. तर मग फोन लावतो. तर हां, हे ह्याच्या हे टर्मच्या अगोदर पाचवी टर्म होती ही आणि पाचवी टर्ममध्ये गेला.
म्हणजे उडायच्या आधी काय? नाही नाही, तुमची मुलगी दादांशी जेव्हा बोलली पिंकीताई, ते उडायच्या आधी, म्हणजे त्या दिवशी उडायच्या
नाही शनिवारी त्या नेक्स्ट वीकमधला.
आधीचा.
हां त्याचं.
मग मग बोलल्यानंतर काय झालं?
तर मग ब- दादा फोन लावले मग त्यांचे की दादा बोलणार आहेत येऊन जाधव साहेब. तर मी टॅक्सी चालवत होतो, मी बघितलं नाही.
आपली व्यक्ती गेलेली आहे, कामाची पोच पावती समजू नका. विषय एवढाच आहे, एक होतकरू मुलगी आपल्या या Maharashtra तून, तुमच्या परिवारातून, आपल्या परिवारातून गेलेली आहे. त्या होतकरू मुलीला एक आपण आदरांजली नाहीतर श्रद्धांजली, तिची जी इच्छा होती भावाला सेटल करायची, ती फक्त आता तुमचा परिवार म्हणजे आमचा परिवार आहे असं समजून आम्ही या आम्ही दुःखात आहे, तुम्ही दुःखात आहात, तर आपण आपल्या एकामेकाच्या परिवाराला मदत करू. ठीक आहे, कृपा करून याला उपकार समजू नका. परिवारामध्ये उपकार नसतात.
काय उच्च विचार आहे साहेब.
ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या आणि मग आपण करू.
करत हन साहब जेवण करत हन का कर सकल
ठीक आहे, येतो.
तब तक आपण झेलल जाई.
ही टॅक्सी तुमची आहे का भाड्यावरची?
माझी टॅक्सी स्वतःची.
ठेवू का?